बातमी पावसाबाबतची. पुण्यातल्या मुठा नदीच्या पाण्याची पातळी वाढली. नदी दुथडी भरून वाहते. Khadakwasla धरणातला विसर्ग वाढवलाय. एकता नगर भागातील एका इमारतीवरून मुठा नदीची दृश्य आमच्या प्रतिनिधींनी टिपली आहेत.
पुण्यातल्या एकता नगरीचा हा एरियल व्ह्यू आहे. एका बाजूला आपण जर पाहिलं तर एकता नगरीतल्या ज्या सोसायट्यांमध्ये पाणी गेल्याचं चित्र जे आहे त्या याच एका इमारतीच्या टेरेसवरनं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. ज्या 2 ते 3 सोसायटी आहेत त्यांच्या पार्किंग जे अंडरग्राऊंड पार्किंग आहे त्याचं पार्किंगच्या संपूर्ण परिसर जो आहे तो जलमय झाला आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर हे मुठा नदीचं पात्र आहे जे दुथडी भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळतंय. खडकवासला धरणातनं तब्बल 39,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग जो आहे तो काही वेळापूर्वी सुरू झाल्यामुळे मुठा नदी जी आहे ती आपल्याला ओव्हरफ्लो होताना या ठिकाणी दिसते. आणि हे नदीचं पात्र जे आहे जसं जसं आपण त्या नदीच्या पात्राच्या दिशेने जर बघू लागलो तर या ठिकाणी जे मंदिर आहे ते देखील पाण्याखाली गेले आणि मंदिराच्या पाठीमागे काही अंतरावर असलेले एक स्मशानभूमी आहे ती देखील या ठिकाणी पाण्यात गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. संपूर्ण सिंहगड रस्त्याच्या परिसरात असलेली ही मुठा नदी जी आहे ती आज सकाळपासूनच दुथडी भरून वाहते आणि सातत्याने होणाऱ्या पावसामुळे खडकवासला धरण असेल, पानशेत धरण असेल, या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस होतोय. त्यामुळे एकता नगरीमधल्या नागरिकांना देखील सतर्कतेचं आवाहन जे आहे प्रशासनाकडनं वारंवार करण्यात येते. जे नागरिक एकता नगरमध्ये आहेत त्यांनी लवकरात लवकर खाली यावं असं सुद्धा आवाहन जे आहे ते पालिका प्रशासनाकडनं करण्यात येते. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.